तीन साडेतीन महिने.
तीन साडेतीन महिने झाले.
हां.
आणि कधी वापर केला त्याला लिक्विडचा?
एक पंधरा दिवसांनी एक कॅ- कॅन सोडलं.
पहिल्या लागवड लागवडीनंतर.
प- पहिला कॅन. हा.
हां.
आणि नंतर एक काहीतरी महिन्याभरानं एक कॅन सोडलं साहेब.
महिन्याभराने एक कॅन सोडला.
हा.
आणि आज किती दिवस झाले याला आता?
सोडून
हा, नाही, आता किती दिवस झाले? हा महिना किती महिन्याचा हा पीक आहे सध्याला?
तीन ते साडेतीन महिन्याचा आहे.
किती महिन्याचा आता? तीन ते साडेतीन महिने.
हा हा
तीन ते साडेतीन महिन्याचं हे पीक आहे.
हा.
आणि काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय काय चेंजेस दिसले टाकल्यावर तुम्हाला?
उसाला काळुकी आली साहेब, वाढ झाली आहे, का कांड्या सगळ्या समसमान आणि त्याला तोटरा वगैरे अगदी व्यवस्थित आहे.
हां हां व्यवस्थित आहे.
हा.
तुमचं नाव सांगा ना.
रामचंद्र यशवंत कोगनोळे, घालवाड, शिरोळ, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तालुका कोल्हापूर, शिरोळ आणि जिल्हा कोल्हापूर.
हा
शेतकरी मित्रांना असं सांग, या आता या बाहेर.
हा
शेतकरी मित्रांना सांगण्यासारखं आहे की हा प्लॉट आहे, याला लिक्विडचा खताचा वापर केलेला आहे पोल्ट्री कॉफीचा.
हा हा हा
आणि ह्या पद्धतीमध्ये सेम सामान तुम्ही बघू शकता कशा पद्धतीत आहे.
हा हा हा.
म्हणजे फुटवा वगैरे एकदम एकदम.
अगदी समाधानकारक आहे.
आणि हा खोडवा आहे,
खोडवाय खोडवाय खोडवा.
महत्वाचं म्हणजे हा खोडवा आहे.
हा हा.
आणि याला आता आपण किती दोन दोन डोस केलेले आहेत का?
दोन डोस केले, दोन.
दोन डोस केले सुरुवातीपासूनचे.
हा हा.
ओके, खूपच छान.